मुंढे साहेबांच्या मृत्यूबद्दल पहिल्यापासून माझ्या माझ्यासारखे अनेक लोक आहेत की ज्यांच्याबद्दल संशय आहे आणि सातत्यानं असं वाटतं की हे असं घडणं शक्य नाही. आणि आता एका हॅकरनं लंडनमध्ये पत्रकार परिषद घेऊन की त्यांना ई व्ही एम हॅक केल्याची माहिती होती म्हणून त्याचा त्यांचा काटा काढला गेला असा आरोप केलेला आहे. हा आरोप निश्चितच गंभीर आहे. मुळात आमच्या मनात आधीच मुंढे साहेबांचा मृत्यू संशयास्पद आहे हे होतंच आणि त्यात अशा पद्धतीचा जर आरोप होत असेल तर त्याची चौकशी कसून चौकशी झाली पाहिजे. पण आता चौकशी करायची कुणी? सी बी आयवर सी बी आयवर सुद्धा विश्वास राहिलेला नाही. त्यामुळं अशी एखादी यंत्रणा ज्याच्यावर जनतेचा विश्वास आहे त्या यंत्रणेमार्फत चौकशी होणं गरजेचं आहे. आणि माझ्या मला एक कळत नाही की सगळ्या योगायोगानंच घटना अलीकडेच काय घडा घडायला लागलेल्या आहेत. म्हणजे मुंढे साहेबांचा मृत्यू संशय म्हणजे अकस्माती मृत्यू हा योगायोग कसा म्हणायचा? तसाच अकस्माती मृत्यू लोयांचा होतो, जस्टिस लोयांचा, हाही योगायोगच म्हणायचं काय? आणि त्यात हे दोघंही एका अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीशी संबंधित कसे काय असतात? मग मग त्याच्यानंतर तिसरी गोष्ट सांगतो, मग पर्रीकरांचं दुर्धर आजार आहे तोही योगायोगच म्हणायचा का? नेमकं त्यांनी संरक्षण मंत्रिपदाचा चार्ज दिल्यानंतरच कसं काय ते इतके गंभीर आजारी पडले? त्याच्यानंतर नोटबंदीनंतर काही काळानंतर अरुण जेटलींना सात वारंवार का आजारी पडावं लागतं? असे अनेक योगायोग माझ्या मनात गोंधळ निर्माण करतायत. नाही, हत्या म्हणावं तर माझ्याकडे तसे पुरावे नाही आहे.
संशय
मग संशयास्पद मृत्यू मात्र निश्चितच आहे आणि हे मी पहिल्या दिवसापासून सांगतो, म्हणजे आजच नाही, म्हणजे दोन हजार चौदापासून माझं असं मत आहे की, आणि हे माझं एकट्याचं मत नाही, मी त्यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी तिथं हजर होतो, माझ्यासारख्या लाखो लोकांचं ते मत होतं. त्यामुळं तिथं तिचा जनतेचा उद्रेकसुद्धा बघायला झालेला बघायला मिळालेला होता.
लोकांनी नेत्यांना त्यावेळच्या येऊन देऊन.
कुणालाच येऊन दिलेलं होतं.